हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक एक नाश्ता दाखवते, एकदम क्रिस्पी, आतून सॉफ्ट. मला चला आता आपण सुरुवात करूया. मी थोडंसं आता हे तेल घातलं आहे, एकदम थोडंसं घालायचं, दोन थोडसे दोन चम्मच थोडंसं तेल टाकलं. तेल आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. थोडंसं मला जिरं टाकायचं आहे. आपलं तेल गरम होतं आहे, त्यामध्ये मी पाणी घेते. हां, आपल्याला त्याच्यामध्ये आता जिरं टाकायचं आहे. जिरं एक जिरं तडतडला की एक हिरवी मिरची, आपल्याला गॅस मिडियम करायचं आहे आणि रेड चिली चिली फ्लेक्स, माझ्याकडे चिली फ्लेक्स नव्हते, मी हिरवी लाल मिरची अशी बारीक बारीक कट करून लाल मिरची टाकते. आपल्याला थोडंसं हे टाकायचं आहे तीळ, आपल्याला हे सगळ्यांना हलवून घ्यायचं आहे. आता हा नाश्ता आहे दोन बटाटे आणि एक कप रव्यापासून. मी बटाटे कापून पाण्यात टाकलेले आहेत, तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये आपण दोन कप एक कप रवा घेतलाय, म्हणून मी दोन कप पाणी घेतलंय. आपल्याला याच्यामध्ये दोन कप पाणी घ्यायचं, चवीपुरतं मीठ. आता मी हे दोन बटाटे चांगले किसून पाण्यामध्ये तीन चार वेळा धुवून त्याला परत पाण्यामध्ये ठेवलेले, ते आता मी याच्यामध्ये टाकते. बघा चांगले असे. मिरचीचा मला ठसका लागला. आता आपल्याला ह्याच्यात बटाटे, एक बटाटे किसलेले आहेत ना, याच्यात टाकायचे.
चांगला आपल्याला ह्याला उकळी यायला द्यायची. ह्या स्टेजला आपल्याला कोथिंबीर पण टाकायची. एकदम सोपा आणि छान कुरकुरीत नाश्ता आहे. दोन बटाटे आणि एक कप रव्यापासून आपल्याला चांगली ह्या पाण्याला उकळी द्यायची बटाटा टाकल्यानंतर. आता आपल्याला वरून रवा टाकायचा. रवा हळूहळू टाकून आपल्याला हलवायचा आहे. हा आपला घरगुती आपला आपला रोजच्या वापरातलाच माझ्याकडे रवा आहे, तोच मी घातलेला आहे. तर चांगल्याला हलवायचा. गॅस थोडा मीडियम करून, कारण त्याच्या अशा गुठल्या होता कामा नये. चांगल्याला शिजायला द्यायचं. तुम्हाला दिसते ना, जवळ घेते. हे बघा, आपलं चांगलं आता हे झालं. आपल्या कढईने असं सोडेपर्यंत, कढई जोपर्यंत असं सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे गॅस बंद नाही करायचं. आता आपल्याला चांगलं असं कढईने सोडलेलं आहे, त्याचा चांगला गोळा झालेला आहे. म्हणून आपल्याला आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. तर मी गॅस बंद करते आणि दोन मिनटं याच्यावर असंच असं झाकण ठेवते. दोन मिनटं याला मी माझा गॅस बंद आहे हा, असं दोन मिनटं मी याच्यावर झाकण ठेवून याला हे ठेवते.
आता दोन मिनिटं झालेत. असं तर खूप छान झालेलं आहे असं. याला आपल्याला आता थोडं थंड करून घ्यायचं आहे. मी या ताटामध्ये ना ताटामध्ये काढून घेते. आपल्याला ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. चांगलं आपल्याला थंड करायचं आहे. आपल्याला असं ताटामध्ये काढून आपल्याला मस्त असं एकदम त्याला थंड करायचं आहे. त्याची वाफ असं चांगली घालवून घ्यायची, त्याला थंड करायचं आहे. हे बघा, मी चांगलं थंड करून घेतलं चांगलं रूम टेम्परेचरवर, आणि आता आता असं चांगलं हे मळून घेतलं आहे. आता आपल्याला ह्याचे ना थोडंसं हाताला ऑइल असं लावून छोटे छोटे तुम्ही तुम्हाला कोणता पाहिजे तो शेप द्यायचा. असं गोल द्या, टिक्कीसारखं द्या, नाही तर असं असं लांबगळ द्या. हे बघा, असं दिलात तरी पण छान. ते मी कढई ठेवलेली आहे. हे बघा, असा शेप दिला तरी पण छान. आपल्याला हे आता सगळे असे करून घ्यायचे आहेत. असे असे शेप आपल्याला द्यायचे. हे बघा, असं तुम्ही असं गोल गोल टिक्कीसारखं दिलात तरी चालेल, तुम्हाला आवडेल तसं द्या. हे बघा, हे मी असे लांबडे लांबडे असे करून घेते. आणि तुम्हाला म्हणजे अजून मी एक शेप दाखवते. आपल्याला असा गोल घ्यायचा आहे, असा हा गोल करायचा, अगदी व्यवस्थित करायचा गोल, आणि असा मधून त्याला हे करायचं. आपण मेंदूवडा कसा करतो तसा असा मस्त त्याला असा गोल शेप पण द्यायचा. असा तुम्ही कोणत्या शेपमध्ये द्याल त्या शेपमध्ये त्याला हे होऊन जाईल. हा शेप पण छान दिसतो. थोडंसंच घ्यायचं याच्यामध्ये, कारण काय ते आत आतमध्ये कच्चं नाही राहिलं पाहिजे. तुम्हाला हा शेप पण दाखवते. असं हा पण शेप आपण मेंदूवड्यासारखा असा होल पाडून हा आपण असा आपण हा पण शेप देऊ शकतो. नाहीतर आपल्याला असा असे लांब लांब करून आपण असे गोल गोल पण करू शकतो. मी तुम्हाला दोन्ही प्रकार दाखवते, तुम्हाला जो आवडेल तो आपल्याला यूज करायचा आहे. नाहीतर अशी गोल नुसती टिक्की पण करू शकतो. इथे तेल तापत ठेवलेलं आहे. हे बघा, असा असा आपण जाड जाड असं देऊ शकतो. हे बघा असे असं आपल्याला हळू हळूहळू असे आपले डांबरे करून आपल्याला तेलात सोडायचे. मी तुम्हाला हा मेंदूवड्याचा पण सेप तळून दाखवते. माझी कढई आहे लहान म्हणून मी जास्त पण टाकत नाही, परंतु मी बाकीचे हे करून घेते. पहिले मी आणि गॅस मिडियम ठेवायचा, नाही तो बाहेरून लाल होतील आणि आपल्याला थोडेसे हात धुवून घेते. हे बघा आपल्याला आता हे आपल्याला झालेले आहेत. हे बघा एकदम छान असे ह्याला कलर आलेला आहे. याला अगदी व्यवस्थित अगदी हळूहळू गॅसवर तळायचं, नाही तर आतमध्ये ते कच्चे राहू शकतात. म्हणून आपल्याला आरामशीर अगदी एका वेळेला तर तीन चार मिनटं लागतातच. आता मी हे काढते. आता आपल्याला दुसरं बॅच टाकायचं आहे. हे बघा हे मी आता काढते, मला दाखवते ते माझे गोल शेपचे पण कसे झाले ते. माझी कढई जरा हलते, भीती वाटते. गॅस आता परत मीडियम केलाय. त्याला परत एक दुसरा बॅच पण आपल्याला हे मीडियम गॅसवरच आपल्याला हे करायचं आहे. हे बघा हे दुसऱ्या बॅचचे पण आपल्याला परत झालेले आहेत. हे बघा त्याला असं म-, मंद मंद म्हणजे लो टू मीडियमवर ठेवून टाकायचं आणि चांगले बारीक आतमध्ये म्हणजे आतमध्ये शिजले पाहिजेत, हे फार महत्त्वाचं. आपलं हे आता सगळं तयार झालेलं आहे. तुम्हाला मी इथेच उभी राहून दाखवते.
सगळं माझ्या ना ग्रिलमध्ये हे बघा, हे मी असं चांगला असं त्याला असं लांबडे शेप दिलेले आहेत आणि हे मेंदूवड्यासारखे शेप दिलेले आहेत. तुम्हाला कोणता शेप पाहिजे असेल तर तुम्ही द्या. हां, चला, माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, काय कमेंट असेल तर सांगा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला नाश्ता कमी जास्त झालेला आहे आणि आपल्याला नको असेल तर तुम्ही हा फ्रीजमध्ये दुसऱ्या दिवशी पण करू शकता. असं झाकण ठेवून असं डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, आपला वाया जाणार नाही. की तेवढे सगळे पटकन केले पाहिजेत असं काहीच नाही. हे आपल्याला चांगले राहू शकतात, चांगलं शिजवलेलं आहे आणि हे तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही करू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवू शकता. चला, बाय बाय. कसं वाटलं तर माझा नाश्ता मला सांगा आणि भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.